आप भी यहीं पे रहते हो?
हाँ, खड़ी हो भी तो
यानी खड़े होने की कोई ज़रूरत नहीं है, खड़े नहीं, बैठो बैठो आराम से. अ, नहीं, क्या नाम है आपका? नाम क्या है?
नाम गाजर गुजरी
हम आपके गा ये कान में है ना, इसको क्या?
सुना सुना.
ये सोना है?
हाँ, सुना है, सुना.
अरे एक मिनट, एक मिनट, जरा देखने दीजिए.
गले का रखा हुआ है.
वेगळीच डिझाईन आहे बघा. पहाड़ी अ, मतलब नहीं, पहाड़ी लोगों की ये ये डिजाइन रहती है क्या ऐसे?
हाँ, डिजाइन इधर, डिजाइन इधर.
इसको क्या बोलते हैं जो आपने ये बना?
लाबी लाबी.
लाबी.
हाँ.
अच्छा. <laughs>
तेमाणी तेमाणी गले पड़े.
क्या?
तेमाणी तेमाणी.
अच्छा, वो क्या रहता है?
रखा हुआ है घर पे. घर पे हो.
वो घर पे रखा है.
हाँ, मैं लोग दिन लगाऊंगा.
<laughs>
हाँ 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 ही
तो अच्छा लगा मिलके, आप लोगों से मिलके. <laughs> का नाम क्या है?
मेरा नाम सीमा.
सीमर, सीमा सीमा.
सीमा.
और ये को, ये नाचनी की रोटी है ना?
हाँ, मड़वे की.
क्या बोलते हैं?
मड़वे.
मड़वे.
हाँ, मड़वा बोलते हैं.
हमारे में वो नाचनी बोलते हैं. नाचणीची चपाती बनते बघा.
ये बनाना नहीं आ रहा है मेरे को, जबरदस्ती बना रहे.
नहीं आ रहा है क्यों? किसी की ऑर्डर है क्या?
ये पंडित जी खा रहे हैं.
अच्छा, पंडित जी को. Okay okay. फूलती है? हम हम मतलब हमारे महाराष्ट्रियन में ना बहुत बड़ी बड़ी रहती है रोटी.
अच्छा.
यहाँ पे महाराष्ट्र, पुणा.
Instagram, YouTube.
तर हे बघा, गंगा यमुना भोजनालय. हा नंबर पण तुम्ही बघून. जेवलो आणि जेवण इतकं गरमागरम होतं ना, मस्तपैकी होतं आणि इतकं भारी जेवण होतं ना. आणि आता आम्ही जेवून वॉकिंगला चाललो आहोत. यमुनोत्रीकडे जाण्यासाठी आम्ही निघालो आहे आणि बघा, अ, दोन अ, गाड्यांचे कारचे ॲक्सिडेंट झाल्यामुळे कसं ट्रॅफिक जाम झालेलं आहे. लाईनच्या लाईन लागलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता जोपर्यंत जे सी बी येऊन त्या दोन गाड्यांना बाजूला करत नाही तोपर्यंत आम्हाला इथेच थांबावं लागणार आहे. आम्हाला म्हणजे सगळ्यांनाच. आणि तोपर्यंत टाइमपास चालू आहे, कारण बाजूलाच आंब्यांची झाडं आहेत, तर ते आंबे काढायचं काम चालू आहे. कुठे फोटोशूट चालू आहे. <laughs> काय करणार.
अखेरीस आम्ही इथे पोहोचलो बघा यमुनोत्रीमध्ये. आणि तिथे बघताय तुम्ही सगळा बर्फ पडलेला आहे. किती छान वाटतंय, झूम करून दाखवलंय. तर बघा हे आहे यमुनोत्री. आणि आता आम्ही इथे हॉटेल बुक केलंय. एकदम भारी वाटतंय, अतिशय सुंदर. तो बघा, तो आहे हिमालय आणि बर्फ पडलेला आहे. आणि आप आमच्या या हॉटेलमधून गॅलरीतून मी ते बघत आहे. आणि या हॉटेलचं रेंट पण ना खूप रिजनेबल आहे. मी तुम्हाला नंबर ॲड्रेस देईन. जर तुम्ही कधी यमुनोत्रीला आलात तर ह्या हॉटेलमध्ये नक्की स्टे करा. हर हर महादेव. मी आत्तापर्यंत फक्त टी व्हीमध्येच हिमालय बघितला होता. आज लाईफमध्ये, उभ्या आयुष्यामध्ये मी पहिल्यांदा हिमालय माझ्या स्वतःच्या डोळ्याने पाहते. आता मगाशी पण मी तुम्हाला दाखवलं, तो हिमालय आहे. हे बघा वरती हिमालयाचं एक एक भाग आपल्याला दिसत आहे, त्याच्यावर बर्फ पडलेला आहे. आणि हा हिमालय चक्क मी माझ्या डोळ्याने बघते. मला इतकं इतकं भारी वाटतंय ना, काय सांगू मी तुम्हाला. ते ते फिलिंग्स मी तुम्हाला तुमच्याशी शेअर करते. आशा करते की तुमच्यापर्यंत ते पोहोचत असतील. कारण असा आयुष्यात कधी विचार पण नव्हता केला की आयुष्यात कधी स्वतःच्या डोळ्याने हिमालय बघेन. <clears throat> गुड मॉर्निंग, सुप्रभात सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आजचा आमच्या प्रवासाचा म्हणजे खरी आमची चारधामची यात्रा ही आजपासून सुरू झालेली आहे. म्हणजे काल मी हरिद्वार केलं, मस्त झालं आणि आम्हाला आरती पण भेटली. फक्त एका देवीचं दर्शन करता नाही आलं, कारण इतकी गर्दी होती, इतकी गर्दी होती आणि प्रचंड ऊन होतं, त्यामुळे ते करता नाही आलं. पण ठीक आहे, जमलं तर जाता जाता नक्की करू आम्ही ते. आणि बाकी हरिद्वारचं मस्त सगळं झालं, अगदी छान, आरती बिरती सगळं. आत्ता आम्ही निघतो आहोत. मी तुम्हाला माग कालच्या व्हिडिओमध्ये अजून तुम्हाला शेअर करायचं आहे. हॉटेल दर्शनीचं मी नंबर पण तुम्हाला दिला. आता मी पुन्हा एकदा सांगते, कारण आता आम्ही चेकआउट करतोय, बाहेर पडतोय. एक दिवसाचाच आमचा हा साठी आम्ही बुक केला होता, दोन हजार रुपये एका दिवसाचे.
<clears throat> आता आम्ही चाललो आहोत, सकाळचे सात वाजायला आलेले आहेत आणि आम्ही चाललो आहोत हरिद्वारपासून ते गंगोत्रीला. अं, आता त्याला किती वेळ लागतोय ते नाही माहिती, कारण मध्ये आम्हाला आपलं नाश्त्यासाठी साठी थांबायचं आहे, ते पण मला काय माहिती नाही आहे. पण सुरुवात आता मी जस्ट आता सात वाजले आहेत आणि आमचे सगळे बॅगाच आता बाहेर येतील आणि आम्ही गंगोत्रीच्या प्रवासासाठी सुरुवात करणार आहोत. आम्ही आता बघा एक म्हणजे आठ वाजायला आलेले आहेत. सात वाजता प्रवास सुरू झाला आमचा गंगोत्रीला जाण्यासाठी हरिद्वारपासून. आणि इथे आता आम्ही देहरादून वरून गंगोत्रीला जाणार आहोत. तर इथे आता आम्ही ब्रेकफास्टसाठी थांबलेलो आहोत. तर आमच्या ड्रायव्हरने सांगितलं की हा जो धाबा आहे योगराज योगराज कॉम्प्लेक्स आणि खाली ना धाबा नाईन्टीज असं लिहिलेलं आहे, तो खूप छान तिथे भेटतं. तर बघूया कसं आहे ते मी तुम्हाला सांगतेच. चला, हा बघा देहरादून ला जाणारा रस्ता, तिथून आपल्याला गंगोत्रीला जायचं आहे. आणि हा आहे तो धाबा, वरती आहे योगराज कॉम्प्लेक्स. आणि ह्या धाब्यामध्ये आता आम्ही नाश्ता करणार आहोत. आलू पराठा आणि हे हे काय घी असेल ना, तूप, मक्खन मक्खन. चला, तर आम्ही नाश्ता केला म आलू पराठा, कारण या साईडला ना मोस्ट ऑफ वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला पराठे भरपूर भेटतील, परंतु त्याच्यासोबत ते काय म्हणतात मक्खन, तेच दही भेटत नाही. मग ते कुठे कुठे तरी तुम्हाला भेटेल, जसं आहे तसं ॲडजस्ट करावं लागतं. आणि हा धाबा जर रेट द्यायचं झाला, स्टार्स द्यायचे झाले तर ठीकठाक आहे, ओके, छान आहे. असं काय म्हणू शकत नाही की अजिबात चव नाही, ठीक आहे, ओके, सुंदर. पण काल हरिद्वारला आम्ही जे जेवलो ना रात्रीचं, जिथं आमचं हॉटेल आम्ही बुक केलं होतं त्याच्या बाजूलाच ते धाबे आहेत, सगळे भरपूर धाबे आहेत. तुम्हाला घाबरण्याची गरजच नाही, तर भरपूर रस्त्याला धाबे लागते भेटतील, हॉटेल्स भेटतील. पण माझं तर सजेशन असेल की तुम्ही धाब्यावरच जेवा, कारण त्याची चव काय वेगळीच असते, पंजाबी तडका मस्त अगदी. चला, आता आमचा नाश्ता झालेला आहे आणि प्रवास आता परत सुरू होत आहे.
हम्म? मसुरीची सुंदर घाटी बघू शकता तुम्ही, किती धुकं आहे आणि पाऊसही चालू आहे. तर मी आता इथे मध्ये जरा उतरलेले आहोत आम्ही वॉशरूमसाठी आणि तुम्ही माझ्या पाठीमागे बघत आहात कसं पूर्ण पूर्ण मसुरी ही धुक्यानेच भरलेली आहे. आम्ही सकाळी सात वाजता प्रवास सुरू केला. फक्त एक तासासाठी आम्ही ब्रेकफास्टसाठी थांबलो तिथे, फक्त एक तास लागला आम्हाला. आणि नंतर मग आम्ही आठ वाजल्यापासून जे प्रवास करतोय ते आता एक वाजायला आला. आम्ही मसुरीच्या घाटीमध्येच आहोत. का? कारण मसुरीमध्ये पाऊस भयंकर चालू आहे, ट्राफिक भरपूर आहे आणि हळूहळू संत गतीने, म्हणजे आम्हीच ट्रॅफिकमध्ये तीन तास अडकलेलो होतो. हां, तीन तास. पण तीन तास कसे आम्ही स्टक होतो की पाच पाच मिनिटांनी आमची गाडी हळूहळू पुढे होत होती. त्यामुळे कंटाळा तर येतच होता, पण तरी पण गाडी हळूहळू का होईना पुढे जाते, पण तरीसुद्धा तीन तास हे आम्ही ट्रॅफिकमध्येच होतो. तर आतासुद्धा बघा मी मला पूर्ण ते दाखवता नाही आलं, कारण की बाहेर भयंकर पाऊस पडत होता, धुकं होतं. पण आता जर आम्ही जरा बाहेर आलो आहे म्हणून मी तुम्हाला दाखवू शकले की काय वातावरण आहे मसुरीचं. खरंच मसुरी खूप पाहण्यासारखी आहे आणि असं मस्त धुकं पडलेलं आहे, छान पाऊस पडतो आहे. फक्त ट्रॅफिक नाही आहे ना तर बाबा मजा. मसुरीसारखं बघण्यासारखं ठिकाण मग दुसरं एखादा जसं आहे नाही का, दुसरं एखादं स्वित्झर्लंड कसं असतं त्या टाईपचं. ट्रॅफिक नको पाहिजे, ट्रॅफिक असले की मग आपण कंटाळून जातो. तर आता आम्ही अजून मसुरीमध्येच आहोत. अजून आम्हाला यमुनोत्रीला जायला टाईम आहे, कारण का ट्रॅफिक, नाही तर आम्ही लवकर पोचलो असतो. मी तर तुम्हाला जरा झूम करून दाखवते. हे बघा, मगाशी खूपच धुकं होतं, आता थोडंसं ते निवळलंय. हे बघा, आत्ता जरा रस्ता निवळलेला आहे, पण परत पुढे जाऊन काही सांगू नाही शकत आहे.
तर हरिद्वार ते यमुनोत्री हा प्रवास हा एकूण हां आले हा प्रवास हा एकूण साडेसात तासाचा आहे आणि त्याच्यात आम्ही तीन तास ट्रॅफिकमध्येच अडकलो होतो. म्हणजे विचार करा, आता एक वाजायला आला आहे आणि आम्ही आम्ही अजून मसुरीमध्येच आहोत आणि म्हणजे संध्याकाळ होणार आहे. आज आम्ही मसुरी सॉरी यमुनोत्रीमध्येच थांबणार आहोत आणि उद्यापासून आमचा यमुनोत्रीचा प्रवास सुरू होणार आहे. आणि आज पुरा दिवस हा आमचा प्रवासातच जाणार आहे. लवकर गेलो असतो पण ट्रॅफिकमुळे अडकलो. आता इथल्या इथं आम्हाला काय वाटलंय, गंमतच झाली. आम्हाला असं वाटलं की मस्त असं छान पाऊस पडलाय, थांबलोय आपण, तर मस्त चहा घेऊया, हो ना, अशी प्रत्येकाची इच्छा होतेच. पण इथल्या चहाचा रेट काय माहितीये? एक चहा पन्नास रुपयाला आहे. <laughs> आम्हाला वाटलं की भारी भारी तर किती असणार आहे, वीस असेल, तीस असेल, पण एक चहाचा कप पन्नास रुपयाला आहे. मसुरीतलं सांगते मी. मला वाटतंय गाडीचं जरा ॲक ॲक्सिडेंट झालेलं दिसतंय. गाडीला स्क्रॅच तर काय झालेला नाहीये, पण तरी पण गाडी का नेली जाते काय कळलं नाही. तिकडे बघा त्या आंब्याच्या झाडाला किती आंबे लागलेत, मी जरा दाखवते तुम्हाला. हे बघा किती सारे आंबे लागलेत. आता मगाशी मी जी तुम्हाला ती गाडी दाखवली ना, ते काय असं काय झालं नव्हतं, फक्त गाडी मधीच बंद पडली. त्यामुळे आता सगळे हे सगळं असं सांगू नाही ना शकत गाडी क गाडी ही कधी बंद पडेल, त्याच्यामुळे तिला हो आपल्या ट्रकवर बसून त्या गाडीला नेलं.
माझं एक कानातलं पण पडलं बघा, कधी पडलं मलाच कळलं नाही. शेवटी नकलीच होतं, म्हणून मी ट्रॅव्हलिंगमध्ये सगळं नकलीच घातलं होतं, जेणेकरून काय पडलं बिडलं तरी टेन्शन राहणार नाही. आणि आता आम्ही जेवण्यासाठी थांबलेलो आहोत. दुपारचे तीन वाजलेले आहेत, पाऊस थांबलेला आहे, आभाळी वातावरण आहे. जसं की मसुरीमध्ये प्रचंड पाऊस होता, परंतु इथे पाऊस नाही आहे. थोडासा मला त्रास पण झाला, कारण इथं असे रस्ते आहेत ना, असे कोकणातल्यासारखे असे वळणदार रस्ते असल्यामुळे जरा त्रास झाला. किती आंबे आहेत बघा, अगदी इथं थोडंसं असं निसरडं आहे म्हणून, नाहीतर आम्ही सहज पुढे जाऊन आंबे काढू शकतो. मधीच तिथे दोन गाड्यांचा ॲक्सिडेंट झाल्यामुळे ट्रॅफिक जाम लागलेली आहे बघा, तिकडून पासून गाड्या थांबलेल्या आहेत. आता तिथं तो ट्रॅक्टर आपलं बु काय म्हणतात ते, गाड्यांना साईड करण्यासाठी त्याला बोलवलंय. गाडींची हे लाईन बघा केवढी लागली. दोन कारची टक्कर झाल्यामुळे हे सगळं झालंय. आता ही लाईन जेव्हा नील होईल तेव्हाच गाड्या पुढे जातील. आंबे काय, मला वाटतं की इथे ना आंब्यांचा सीझनच हा आहे. इथं किती आंबे लागले बघू शकता. अरे सही निकला, अरे एक पडला शेवटी. तो आत्ताचा एवढा छान जो व्ह्यू तुम्ही पाहिला तो बरकोटचा आहे. काय बरकोट म्हणजे आता इथून यमुनोत्री हे पंचावन्न किलोमीटर आहे.
इथून ना इतके गोल गोल रस्ते आहेत ना की अक्षरशः डोकं माझं गर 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 करायला लागतं. आणि आता आम्ही बरकोटला पोचलेलो आहोत. पाठीमागे हॉटेल आहे आणि खाण्याची सोय आहे, सगळं आहे. व्ह्यू तो तुम्ही बघितलाच किती सुंदर आहे. आणि इथून यमुनोत्रीला अजून जायला आम्हाला पंचावन्न किलोमीटर पार करायचं आहे. चला तर चहा पितोय आम्ही. ते बघा, ती तो जी ती जी गाडी आहे ना ती भाजीवाल्याची गाडी. जसं आपल्याकडे मुंबई पुण्यामध्ये कसे भाजीवाले येतात तसे ट्रक घेऊन येतात, कारण इथं हे बरकोट आहे आणि इथे सहजासहजी कुठल्या वस्तू भेटत नाहीत. आणि मार्केट इथून पाच ते सहा किलोमीटर लांब आहे, त्यामुळे इथल्या लोकांना आधीच वस्तू आणून ठेवाव्या लागतात. जसं आता हे बघा किती सुंदर सीनरी आहे इकडे बघा. संध्याकाळचे पाच वाजत आलेले आहेत, ऊन ओसरत आहे, हवेमध्ये गारवा आहे. आणि मी इथं या रस्त्यावरून वॉकिंग करत आहे, कारण बसून बसून पाय आखडले होते, जरा बरं वाटतंय. सकाळपासूनचा केलेला हा प्रवास आहे. सकाळी सात वाजता, ते आता सात वाजायला आलेले आहे, अंधार पडतोय. तर ह्या यमुनोत्रीमध्ये इथे आल्यावर आमचं हे हॉटेल आहे, हॉटेल गंगा यमुना. हे बघा, ह्याचा नंबर पण मी देईन तुम्हाला. आणि जस्ट आत्ता आम्ही इथे पोहोचलेलो आहोत आणि आता आम्ही फ्रेश होतोय. आता हे जे हॉटेल आहे ना गंगा यमुना, त्याच्या सेकंड फ्लोअरवरून मी तुम्हाला हा व्ह्यू दाखवत आहे. बापरे, बघताय तुम्ही, तिथून तो झरा वाहतोय आणि त्याचा आवाज पण येतोय. तर असा हा सुंदर नजारा पाहायला भेटतोय या हॉटेलच्या बाल्कनीमधून. एकदम भारी व्ह्यू आहे. हे बघ, आता बघा नऊ वाजायला आलेले आहेत आणि आम्ही खाली उतरलो आहोत जेवणासाठी. या गंगा यमुना जे हॉटेल आहे तिथेच भोजनाची पण व्यवस्था होते. आता जेवण कसं आहे ते मी बघते, सांगते तुम्हाला. हा, पाणी कसं आहे सांग लवकर. बरं आहे. वांगी अशी एकदम बारीक चिरलेली आहेत. आ, आपण जशी करतो तशी नाही, वेगळीच वांग्याची भाजी आहे. आणि डाळ आहे मस्तपैकी गरमागरम. भैया ये बैंगन की सब्जी है ना? हाँ, ये ये बैंगन और ये आलू, आलू और शिमला मिर्च.
ये बैगन है, ये शिमला मिर्च, आलू मिक्स है। वही सामने।
फुलके बघ किती पातळ हलके फुलके, छान फुलके आहेत आणि गरमागरम आहे. डाळ पण दे. संध्या सॉरी रात्रीचे साडेनऊ वाजता आहेत. आम्ही जेवून वॉकिंगला चाललेलो आहोत आणि बाहेर इतकी थंडी आहे ना, शाल घेतलेली आहे मी आणि थंड हवेमध्ये आम्ही यमुनोत्रीच्या इथे छान वॉकिंगला जात आहोत. आत्ता आम्ही ज्या हॉटेलमध्ये उतरलो आहोत गंगा यमुना, त्या व्यतिरिक्त इथं बरेचसे हॉटेल्स आहेत, त्यांचं काही मला माहिती नाही. आता जिथं मी उतरले त्याबद्दल सांगते मी तुम्हाला की खूप छान आहे आणि रिजनेबल रेट आहे, पंधराशे रुपये एका दिवसाचे, खाणं पिणं नाही आहे त्याच्यामध्ये. कितने साल हुए शादी को?
अरे हम तो <laughs>
नाती वो रखे जवान जवान नाती कितने हो गए?
लेकिन साल कितने हो गए याद भी नहीं। <laughs> तो
याद क्यों नहीं है,
याद है बेटे को
बता दीजिए.
कम से कम होगा चालीस साल.
चालीस साल हो गए शादी को.
हाँ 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 वही तो है.
वो थोड़ा आएगा तो चालीस का है,
अम्मा कैसे है? अम्मा कैसी है?
नहीं नहीं, ये तो ऐसे उम्र की ऐसा है, मतलब साठ तिरसठ बासठ तिरसठ.
दस साल छोटी है.
हाँ, मेरे से दस साल छोटी है ये.
दस साल का फर्क है. पंद्रह साल.
नहीं नहीं, अरे
हम तो कम हो रहे हो पंद्रह साल.
अरे वो बोलने दो उसको. हाँ.
अम्मा बोल रहे पंद्रह साल का फर्क है.
तक कौन पंद्रह साल
जी जी क्या बोले?
बस बस।
ये वाला अस्सी पे है, मैं साठ पे हो तो बीस साल हुए बड़ी।
सात में। हाँ
अरे नहीं ना, अरे ऐसा ही बोल,
कौन बीस साल बड़ा है?
जब अस्सी साल के बोल रही बुढ़ी, अरे साठ साल के
ये खाली ऐसा ही बोल रहा है।
<laughs> यानी आप अस्सी साल के हो?
क्या ना
हाँ, मैं पिछहत्तर छिहत्तर साल का हूँ।
क्या बात कर
चाची नहीं साल का
और ये है चौसठ,
रहे हैं?
जग लाओ भैया
अस्सी साल के और अ, अम्मा है साठ साल की, तो आपकी उम्र लगती भी नहीं है
ये है तिरसठ चौसठ। हाँ हाँ,
हाँ,
इतनी। अम, काफी फिट लग रहे हो आप। ये पहाड़ी खाना भी रहता है, ये इसका असर रहता है।
नहीं तब फिर मैं थोड़ा बीमार हो गया, इसलिए मैं कमजोर हूँ।
अच्छा।
कमजोर मुझे आप कमजोर आई खत्म।
हाँ, ये खूब।
हाँ हाँ।
बोलिए नहीं उसने, मैं यमुनोत्री से बोल रहा हूँ। ये यमुनोत्री के ऐसे बुढ़े हैं, ऐसे ये ऐसे बातें मैं इनसे बातें कर रहा हूँ, कुछ बोलो ना आप।
<laughs> अच्छा,
मैं इससे दस ग्यारह साल जुटा हूँ।
हाँ हाँ।
हाँ बस।
और बुढ़े की शादी किस में हुई, घोड़े में हुई या खच्चर में, बता दो ना आप किस में हुए।
अब वो आप ही बता दो ना। शाद क्या बोले अंकल की शादी किस पे हुई?
<laughs> क्या
रथ पे आए या घोड़े पे चढ़े?
<laughs>
नहीं नहीं, घोड़े पे रथ पे नहीं, रथ तक यहाँ कहाँ चलता है।
घोड़े पे
रथ तो उस टाइम था, होगा नहीं होगा पता नहीं, है ना?
और इधर होता भी नहीं
दवाई।
घोड़े पे, घोड़े पे आए थे।
हाँ, ये घोड़े पे आए हैं। और घोड़े में कौन से कलर की माला थी उस टाइम?
कौन से कलर की थी?
उस समय जो है मतलब उसकी माला थी, क्या कहते हैं उसका नाम, क्या फूल होता है बुढ़िया वो?
रेडी कलर लगाते हैं माला तो
फूलों की कमल का कमल।
नहीं नहीं, क्या फूल, अरे वो कमल के फूल का उसकी माला डाली गई थी उस समय। हाँ, ब्रह्म कमल के फूल की जो है
अच्छा, कमल के फूल।
यहाँ जो है, यहाँ पहाड़ों में ज्यादा कमल होता है।
माला डाली गई थी जब बूढ़े की शादी हुई।
हाँ, अच्छा,
हाँ,
हम्म,
तो उसकी माला आपने पहनी थी।
और
नहीं है। हाँ,
ओके।
सबसे उत्तम होता है कमल।
जगह नहीं जगह नहीं खाई चल देना खाई चल में देखो नहीं कौन दिखाई
नहीं, काफी है, काफी काफी, बहुत हो गया, बहुत हो गया। आपसे मिलके अच्छा लगा।
बहुत बढ़िया मैडम, बहुत बढ़िया।
<laughs> चलो, thank you.
Welcome welcome.
Bye madam.
तो देखा नहीं।